Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
पीआरपीचे जिल्हा अध्यक्ष आणि प्रदेश महामंत्री जगन सोनवणे यांचा वाढदिवस भुसावळसह जळगावात त्यांच्या हितचिंतक आणि कार्यकर्त्यांच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. जळगाव येथे पत्रकार परिषद घेत असताना त्यांच्या कार्यकर्त्यांनी यात त्यांचा वाढदिवस सुद्धा साजरा केला. यावेळी काँग्रेसचे रावेर मतदारसंघातील माजी खासदार उल्हासराव पाटील यांनी सुद्धा या लढाऊ कार्यकर्त्यांच्या वाढदिवसाला येऊन त्यांनी त्यांना भावी आमदार होण्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जगन सोनवणे यांनी केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. उपस्थित प्रत्येक तालुक्यातील कार्यकर्त्यांनी त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देऊन आम्ही सदैव तुमच्या सोबत राहू अशा प्रकारच्या मैत्रीरूपी शुभेच्छा जगन सोनवणे यांना दिल्या. या प्रसंगी उल्हासराव पाटील यांनी जगन सोनवणे यांना त्यांच्या कार्यशैलीवरती भरभरून कौतुक केले आणि होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला भुसावळसाठी तिकीट मिळवून देऊ, परंतु तुमच्या खांद्याला खांदा लावून लक्ष्मण सारखे तुमच्या पाठीमागे उभे राहून तुम्हाला भुसावळ शहराचे आमदार केल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाहीरूपी शब्द यावेळेस उल्हासराव पाटील यांनी दिले.
काय समजायचं याच्यामध्ये? म्हणजे आज एकत्र येऊन गेलेत का?
आमची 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 कवाडे सरांच्या पीपल्स रिपब्लिकन पार्टीशी वर्षानुवर्षाची आघाडी आहे आमची.
फक्त आघाडीच करायची का त्यांना काही त्यांचा वाटा त्यांना द्यायचा नाही
जगनभाऊ आमदार झालेच पाहिजे ना, आमच्याही मनात आहे ना.
हो, सर्वांची सर्वांची इच्छा आहे
ते कसे करायचे ते आम्ही बघू ना, कशाला काळजी करतात. ते ही आमची जबाबदारी आहे.
कारण भाऊंनी बऱ्याच लोकांना आमदार केलाय,
हो ना, म्हणून सांगतो ना मी,
खासदार केलाय, आमदार केलाय, मग भाऊंचा कधी?
नाही होणार. आणि संधी जी आहे ती त्यांना येणार आहे, काही काळजी करू नका.
तर त्यांच्या उत्तराला जगन सोनवणे यांनी मान देत दिनांक 2 एप्रिल रोजी लोकसभेच्या निवडणुकीत उल्हासराव पाटील आपला अर्ज भरणार असून त्यांच्या शक्ती प्रदर्शनात पीआरपीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहतील असे यावेळी जगन सोनवणे यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून सांगितले.
मतांची विभागणी होऊ नये म्हणून या ठिकाणी डॉक्टर उल्हासराव पाटील यांनी जाहीररित्या निर्धार मेळाव्यामध्ये जे निमंत्रण दिलेलं आहे त्यांचं निमंत्रण या ठिकाणी स्वीकारतो आणि उद्याच्या दिवशी कुठल्याही पद्धतीने त्यांनी ते दिलेलं शब्द वचन आहे की आमदारकी देऊ म्हणून उद्याच्या दिवशी त्यांच्यासोबत फॉर्म भरण्यासाठी मी या ठिकाणी सर्व शक्तीनिशी या ठिकाणी जाणार आहे, या ठिकाणी हे जाहीर करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवत रावेर लोकसभेच्या निवडणुकीत मला उमेदवारी दिली आहे, तर या निवडणुकीच्या रिंगणात जीत ही माझीच असेल आणि पीआरपीचे जगन सोनवणे यांची भुसावळसाठीची मागणी ही रास्त असल्याने त्यांची मागणी आम्ही पूर्ण करू आणि जगन सोनवणे आमच्या सोबतच आहे असे यावेळेस ठाम अशी निर्णयरूपी प्रतिक्रिया उल्हासराव पाटील यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून मांडली.
पत्रकार परिषद भरवली, त्यांना विधानसभेच्या ठिकाणी तिकिटासंदर्भाची हौस लागलेली आहे. तर आता त्यांनी सांगितलं की मी व्यासपीठ चढणार, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
जगनभाई सोनवणे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबतच्या आघाडीतले PRP म्हणजे आदरणीय कवाडे सरांच्या पार्टीचे अतिशय ज्येष्ठ पदाधिकारी आहेत आणि त्यांची जी इच्छा जी आहे ती स्वाभाविक आहे, साहजिक आहे.
ज्यांनी दिले त्यांनी कृपा करून खाली खुर्चीवर बसून घ्यायचं आहे. अल्प आहाराचा कार्यक्रम आहे यापुढे. ज्यांनी भाऊचा सत्कार केला त्यांनी कृपा करून खुर्चीवर बसून घ्यायचं आहे. आदरणीय पत्रकार बंधूंना पण विनंती आहे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी बसून घ्यायचं आहे.
त्यामुळे त्यांच्या या पुढच्या भाविक राजकीय वाटचालीमध्ये त्यांची जी इच्छा आहे त्या जबाबदारीने पूर्ण करण्याच्या दृष्टीने निश्चितपणे मी त्यांच्या सोबत आहे.
अल्प आहाराचा कार्यक्रम आहे.
मला वाटतं व्यासपीठावर येतील का ते? का आले, आज आले असं वाटतं आपल्याला?
त्यांनी आता आश्वासन आलेच आहेत, येणारच आहेत ना ते, येणारच आहेत, येणारच आहेत. ते आमचे मोठे नेते आहेत या रावेर लोकसभा मतदारसंघात.
रावेर लोकसभेसंदर्भात पुढील आपण कशी धोरणं ठिकाणी मांडलेली आहेत, कसं निवडणूकचं बांधणी केलेली आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या BJP सरकारने ज्या घोषणा दिल्या होत्या, जे डिक्लेरेशन्स दिले होते, ते सगळे डिक्लेरेशन जनतेच्या समोर आम्ही ठेवणार आणि त्याची परिपूर्तता झाली आहे का ते विचारणार आहोत.
सर्वांनी अल्पाहाराची व्यवस्था करायची आहे गुरु आणि सुभाष भाऊ सपकाळ यांनी.
सगळ्या उचलली जीभ लावली टाळूला अशा पद्धतीने त्यांच्या सगळ्या घोषणा आहेत.
त्या भीमसैनिकांना विनंती आहे की त्यांनी बसून घ्यायचं आहे. ज्यांनी सत्कार केला भाऊंचा त्या सर्व भीमसैनिक पदाधिकाऱ्यांना विनंती त्यांनी
घोषणांच्याच वर्षाव त्यांच्याकडून झालेला आहे, बाकी कुठलंच काहीच नाही.
मग छुपे रुस्तम तुम्हाला कोणी पाठपुरा, कोणी मदत करून आले का?
बसून घ्यायचं आहे.
शिवसेनेचं नाव ऐकलेलं होतं.
नाही, बरेच पक्ष बरेच आहेत, त्यांच्यातलेच अंतर्गतही खूप आहेत, त्यांच्यातले अंतर्गत खूप आहे, त्यांच्यातले जे काय म्हणतात त्याला दुखावलेले आहेत, आणि खूप आहेत.
ज्यांनी सत्कार केला त्या सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे त्यांनी खाली खुर्चीवर बसून घ्यायचं आहे.
आणि शरदचंद्रजी पवार साहेब आणि राहुलजी गांधी आणि कवाडे सर आणि सर्व एकत्रित मिळून आज एक सगळ्यांनीच ठरवलेलं आहे की कुठल्याही पद्धतीने या देशातले संविधान जे बदलायला निघालेले आहेत त्यांच्या क्षणभरी त्यांना सत्तेत आणू द्यायचं नाही, म्हणून सर्व एकत्र आहे.
सर, आज वाढदिवसाच्या निमित्ताने आपण जगन भाऊंशी जो संवाद साधला आणि त्यातून आपण जगन भाऊंच्या वाढदिवशी एक भेट दिली त्यांना विधानसभेच्या जागेसंदर्भात आपण जे आश्वासन दिलं म्हणजे ते त्यांना एक वाढदिवसाची भेट म्हणता येईल का?
निश्चित निश्चित, प्रश्नच नाही, काही प्रश्नच नाही. कारण जगन भाऊंच्या सर्व जे त्यांच्या घरातले जे जे कार्यक्रम होतात आधीपासूनचे, त्या सर्व कार्यक्रमांना मी त्यांचा घरातलाच घटक म्हणून उपस्थित असतो. त्यामुळे त्यांच्या जे जिथं जिथं त्यांना त्यांची मनासारखी इच्छा त्यांना करायची आहे त्याकरता मी निश्चितपणे त्याच्यासोबतच असतो.
शिरीषदादाबद्दल काय बोलणार? शिरीषदादाबद्दल काय बोलणार? शिरीषदादाबद्दल
कोणते अमळनेरचे का रावेरचे?
आपल्या रावेरचे.
जबाबदार पुढचे आमचे ते भावी आमदार आहेत रावेर विधानसभा क्षेत्रातले आणि त्यांची अतिशय चांगली पकड आहे. एक स्वातंत्र्य सैनिकांच्या परिवारातलं एक काँग्रेसचं मोठं नेतृत्व आहे ते. त्यामुळे निश्चितपणे शिरीषदादांना उज्ज्वल भविष्य आहे.
कदाचित म्हणजे त्यांच्या माध्यमातून, कदाचित नाही म्हणता येणार, निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून या जळगाव जिल्ह्याला पालकमंत्रीपद मिळू शकतं.
शेवटचा प्रश्न, काय वाटतं तुम्हाला, जीत किती टक्के?
100% भारतीय जनता पक्षाचे दोनही खासदार जळगाव जिल्ह्यातले पराभूत होणार आहेत. गुलाबराव देवकरही खासदार होतील आणि मी पण खासदार होणार आहे.
धन्यवाद.
आपण पाहू शकतो या ठिकाणी की भाऊंनी या ठिकाणी सांगितलं की खासदार मी होणार आणि अनेकांना या ठिकाणी मातीमध्ये धूळ या ठिकाणी मी घालणार अशा ठिकाणी खासदार पाटील यांनी सांगितलं आहे. कॅमेरा सचिन सर, विशाल सुरेश, ibn maharashtra, Bhusawal.